मग तिला बोललो की चल तुला पाणीपुरी खायला घेऊन जातो. तेव्हा ती केंद्रामधून निघाली. मग आम्ही तिला आम्ही ज्या ठिकाणी नेहमी पाणीपुरी खातो त्या ठिकाणी पाणीपुरी खायला घेऊन. आरू, पाणीपुरी कशी आहे? हं? कशी आहे? टेस्टी. काय म्हटलं आरू तुम्हाला? हा, नाही, शेव नाही पाहिजे मला. तू काय खाताय? बरोबर बोल. पाणीपुरी खा ना. तुझ्यासाठी तिखट. तुला कशी पाणीपुरी पाहिजे होती? हा, तिखट तिखट खा मग, खा पटकन. पाणीपुरी खा, पाणीपुरी. शेव नंतर खा. पूर्ण उचल.
Hello, bye.